हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज पोळ्याविषयी आमच्याकडे बागेश्रीची पूजा केली जाते अशा प्रकारे. आता आम्ही बागेश्रीतले सर्व एक एक वस्तू तुम्हाला काढून दाखवणार आहे.
छोट्या छोट्या विटा आहेत चार.
हे छोट्या छोट्या विटा आहेत बागेश्रीमधल्या. त्यानंतर आता बघा तुम्ही, बागेश्रीमध्ये आम्ही विटा काढून घेतल्यानंतर ही राख असते. राखीमधले छोट्या छोट्या वस्तू आपण अशा प्रकारे चाळणीने चाळून घेणार आहोत. तर फ्रेंड, अशा प्रकारे चाळून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण सुपारी बघू शकतो, मूस येते. त्यानंतर दरवर्षी आपण पूजा करतो, दरवेळेस पैसे पण आहेत त्याच्यामध्ये, आपण पैसे सुपारी टाकत असतो. अशा प्रमाणे दरवर्षी वाढतात ते. आता आपण बघणार आहोत. आता याच्यामध्ये नागलीचे पान, सुपारी, कापूर आपण टाकला होता मागच्या वर्षी, तसं आल्यानंतर आपल्याला दिसत आहे. हे माझी मम्मी आहे करत पूजा. हे बघा, अशा प्रकारे अजून आपण चाळून घेणार आहोत. हे बघा,
सुपारी, कापूर असे पैसे टाकावे.
सुपारी, पैसे, नागलीचे पानं, कापूर, थोडंसं सोनं पण आपण पुडीमध्ये टाकून घेत असतो दरवर्षीप्रमाणे. आता आल्यानंतर अशा प्रकारे मग ते वरती येतात, राख खाली जाते आणि पैसे अशा प्रमाणे येतात. हे बघू शकता आपण, पूर्णपणे चाळून घेतलेले आहे. इकडे बघा, चला
आता मी
आता आपण ही बागेश्री धुवून घेतलेली आहे स्वच्छ. आता आपण हिला गेरू लावून घेणार आहोत. हा गेरू आपण भिजवून घेतलेला आहे घट्ट असा, पाण्यामध्ये घट्ट भिजवून घ्यायचा आहे. तर कापसाने अशा प्रकारे आपण आतमध्ये आता आपण बाहेरून पण अशा प्रकारे गेरू लावून घेणार आहोत. घट्ट झाल्यानंतर आपल्या अंदाजाप्रमाणे पाणी टाकत जायचं आहे आपण आणि कापसाच्या साहाय्याने आपण असं मस्तपैकी बागेश्रीला छान प्रकारे गेरू लावायचा आहे. आता आपण इथे सानवर गंध उगवलेला आहे आणि बागेश्रीला आतमधून सर्वीकडे अशा प्रकारे आपण गंध लावलेला आहे सर्वीकडे. आता आपण किनाऱ्याला पण गंध लावून घेणार आहोत. वरती बागेश्रीची किनार आहे ही. वरच्या साईडने आपण बागेश्रीला गंध लावत आहोत. संपूर्ण अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. तर फ्रेंड, आता सर्व बागेश्रीला गंध लावून झालेला आहे. आता थोड्या वेळ आपण सुकू द्यायचे आहे. सुकल्यानंतर आता आपण पूजा करणार आहोत. अशा प्रकारे. करणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय रत्ना खचित
हे पाणी बाप्पा स्वामी.
जय.
नको बाई, नको. बाप्पा आहे ना, बाप्पा करायचं आपल्याला. काय करायचं तुम्हाला बाप्पा बाप्पा.
बागेश्री माता अग्निदेवताय नमः. बागेश्री माता नमः. अग्निदेवताय नमः. अग्निदेवताय नमः. नमो नमः.